श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
उमेदवारीचा अर्ज आज मोठ्या उत्साहामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या सहकार्यातून या ठिकाणी भरला गेला. उत्स्फूर्त असं आपण बघितलं असेल की उत्स्फूर्त प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आणि sindhudurg आणि Ratnagiri जिल्ह्यातील मतदारांचा मिळालेला आहे आणि त्यामुळे मोठ्या हजारोच्या संख्येने आज लोक उपस्थित झाले होते भर उन्हामध्ये आणि त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि गेल्या वर्षीच्या मताधिक्यापेक्षा या वर्षीच्या मताधिक्यामध्ये निश्चित वाढ होईल.
इथे विरोधक अजूनही उमेदवार जाहीर करू शकले नाही, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आज आपण बघितलं असाल की भाजपची जवळजवळ 11वी यादी प्रसिद्ध झाली. आम्हाला आता यादीचे नाव कितवी यादी झाली ते आम्हाला आता लक्षात ठेवावं लागतं आणि त्यामुळे 11व्या यादीतसुद्धा आता नारायण राणेंचं नाव नाही, जे केंद्रीय मंत्री सध्या आहेत आणि असं असूनसुद्धा त्यांचं नाव नाही आणि त्यांच्या विरोधात जे शिंदे गटाचे उमेदवार किरण सामंत हे कुठलेही लोकप्रतिनिधी नाहीत, तरी पण इतके दिवस त्यांना लागतंय. ह्याच्यामध्ये राणेंच्या सर्वेमध्ये लोकांनी राणेंना नाकारलं आहे आणि त्यामुळे भाजप त्यांना तिकीट देत नाही आणि भाजपमधली काही शक्ती किंवा काही अदृश्य हातसुद्धा त्यांच्या विरोधात आहेत, त्यामुळे त्यांना तिकीट मिळत नाही की काय अशी शंका आमच्या मनामध्ये आहे आणि एवढी बेइज्जती करून तिकीट घेण्यापेक्षा राणेंनी तिकीट न घेणं हे योग्य आहे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय.
साहेब, एकूणच या शक्ती प्रदर्शनामध्ये आज फॉर्म भरत असताना मुस्लिम समाजाचं लक्षणीय उपस्थिती पाहायला भेटली.
नाही, खरं तर सगळ्या समाजाचे लोक आमच्यावर आहेत आणि शिवसेनासुद्धा बघितलं असाल की अनेक शिवसेनेचे जुने कार्यकर्तेसुद्धा आज शिवसेना संकटात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व संकटात आहे आणि त्यामुळे सगळ्या पक्षाचे सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे, पंथाचे कार्यकर्ते आज उद्धवजींबरोबर महाराष्ट्रात आहेत आणि त्याचप्रमाणे ते इथे आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.